तुम्हाला पण उपवासाला तीच तीच साबुदाण्याची उसळ खाऊन कंटाळा आला आहे का? मग ही खमंग कुरकुरीत आणि कमी तेलकट साबुदाणा वड्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. अगोदर 4 बटाटे उकडून त्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर 4 ते 5 तास भिजवून घेतलेला साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं, 4-5 हिरवी मिरची बारीक चिरून घालायची, 1 चम्मच लाल तिखट घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण जे बटाटे उकडून घेतलेले आहे ते बटाटे यामध्ये किसून घालायचे. आता सर्व बटाटे मी यामध्ये किसून घातलेले आहे. अशा पद्धतीने किसून घातल्याने यामध्ये एकही गाठ राहत नाही. आता हे सारण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण एकजीव होईपर्यंत. त्यानंतर आता याचे वडे बनवायला घ्यायचे आहे. त्यासाठी अशी एक प्लेट उलटी मारायची, त्यावरती प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आणि या पिशवीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण डाळीचे वडे जसे बनवतो तेवढंच सारण आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि आता याचा मस्त असा वडा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी मस्त असा वडा थापून घेतलेला आहे. आता कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं की तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आणि यामध्ये वडा सोडायचा आहे. आता वडा सोडल्यानंतर अगदी 2 मिनिट आपल्याला वड्याला अजिबात हलवायचं नाही. जोपर्यंत हा तेलामध्ये असा वर येत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात त्याला हलवायचा नाही. त्यानंतर दोन्ही साईडने मस्त असा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेते. तुम्ही पाहू शकता खूप मस्त खमंग असे आपले साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत. हे वडे खायला खूप छान लागतात. तुम्ही एखाद्या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप मस्त खमंग कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. तुम्ही आवाज बघू शकता, खूप मस्त कुरकुरीत आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.